Audio Jungle. Audio Jungle.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ग्राहकाला अखंडित सेवा देण्यासाठी जनहित समूहाने महिलांच्या शुभ हस्ते सौर वीज निर्मिती प्रकल्पाचे केले उद्घाटन. यंग डॅशिंग हिरो आर्यन धावारे तेरखेडा यांचे नवीनच गाणे आपल्या सेवेत सादर होत आहे लवकरच. ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
गुंतले मी तुझ्यात, हरवले मी तुझ्यात.
ग्राहकांना अखंडित सेवा देण्याचा संकल्प घेऊन जनहित परिवाराने पतसंस्थेच्या माध्यमातून बँकिंग क्षेत्रात पाऊल ठेवून वीस वर्षाच्या कालखंडात हजारोच्या संख्येने लघुउद्योग उभारणाऱ्यास कर्ज पुरवठा करून आर्थिक पाठबळ देऊन हजारो कुटुंब सन्मानाने जीवन जगत आहेत. वाढत्या विजेची टंचाईवर मात करून ग्राहकांना अखंडित सेवा देण्याच्या संकल्पनेस कायम ठेवून सौर वीज निर्मिती प्रकल्पाचे उद्घाटन जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नारी शक्तीच्या शुभ हस्ते म्हणजेच श्रुती माशाळकर चेअरमन जनहित यांच्या टीमच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सर्व चित्रण लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्या समोर ठेवत आहोत.
जनहित पतसंस्था ग्राहकांसाठी चोवीस तास सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहे. त्यासाठी आम्ही सोलार पॅनल बसवून चोवीस तास सेवा देण्यासाठी वीज निर्मिती केली आहे.
नाहीतर काय चालूच आहे.
जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम सर्व महिलांना माझ्यातर्फे शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण जनहित परिवार, त्याच्यामध्ये पतसंस्था असेल, इतर व्यवसाय असतील, या सर्व व्यवसायासाठी त्यांचं जे कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्समध्ये त्यांनी आज सोलार पॅनल बसवून वीज निर्मिती करून स्वतःची जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेमधील सर्व व्यवहार ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे त्याची जी बेसिक नीड आहे, जी वीज आहे, आज महाराष्ट्रामध्ये विजेचे जे काही ट्रिप्स होतात त्यामुळे वीज खंडित होते. ती खंडित होऊन जे काही ग्राहक आहेत त्या ग्राहकांना मिळणारी जी सेवा आहे त्याच्यामध्ये देखील खंड पडत होता. तो यापुढे या सोलार पॅनल बसवल्यामुळे त्यांची जी वीज खंडित होण्याची प्रक्रिया आहे ती बंद होऊन सर्व ग्राहकांना यापुढे कायमस्वरूपी चोवीस तास सेवा मिळण्यासाठी जनहित पतसंस्थेने कटिबद्धता दाखवून आणि त्याच्यातूनच जी काही त्यांची विजेचा जो खर्च आहे तो वाचवण्याचा जो अनोखा उपक्रम केलेला आहे त्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक करण्यात येतं.
सर्वप्रथम आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि याच दिवसाचं औचित्य साधून जनहित परिवारानं आज या ठिकाणी सोलर पॅनल सौर वीज निर्मिती प्रकल्पाचं उद्घाटन केलेलं आहे. जनहित परिवार मागील वीस वर्षापासून जनतेच्या सेवेसाठी अविरतपणे प्रयत्न करत आहे. याचाच एक भाग जनहित पतसंस्था असेल, व्यवसाय असतील, या सर्व व्यवसायासाठी मूलभूत जे गरज असते ती वीज असते आणि ह्या विजेच्या साठी आपल्याला महावितरणवर अवलंबून राहावं लागत होतं. त्यासाठी मंथली बरेच पैसे त्यासाठी खर्च करावे लागत होते आणि बऱ्याचदा एवढं करूनही स्वयंपूर्णता या बाबतीत दिसत नव्हती. म्हणून संस्थेचे सर्वेसर्वा प्राध्यापक संतोष तौर यांच्या संकल्पनेतून आज इथं हा खूप मोठा असा सौर निर्मिती प्रकल्प स्थापन केलेला आहे आणि यातून जनहित परिवार, जनहित पतसंस्था वीज निर्मितीबाबत स्वयंपूर्ण आणि स्वावलंबी झालेली आहे. याबाबत सर्व जनहित परिवारांचं मनपूर्वक अभिनंदन. सर्व उद्योग व्यावसायिकांनी या गोष्टीचं अनुकरण करणे आवश्यक आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
आज जनहित परिवाराच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सोलार पॅनलच्या माध्यमातून वीज निर्मिती केंद्र आज चालू करण्यात आलेले आहे आणि त्याचं उद्घाटन संस्थेच्या चेअरमन व सर्व महिला यांनी या ठिकाणी त्याचं आज उद्घाटन केलेलं आहे. या वीज निर्मिती प्रकल्पाचा उद्देश असा आहे, युनिट कार्यरत आहे जनहित परिवाराच्या, त्या सर्वांना या ठिकाणी विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे हा उद्देश आहे. मा आमच्या संस्थेचे, आमच्या परिवाराचे प्रमुख माननीय श्री तौर सर यांच्या विविध कल्पनेतील हा एक भाग आहे आणि याच्या माध्यमातून आपल्या संस्थेची, आपल्या परिवाराची बचत कशी करता येईल आणि स्वयंपूर्णता कशी साधता येईल, जेणेकरून अखंडितपणे आपल्याला सर्वांना सेवा देता येतील, हा त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. खरं म्हणजे पैसा वाचवण्यापेक्षा लोकांच्या सेवा आपल्याला चांगल्या पद्धतीनं आणि अविरतपणे कशा देता येतील हा त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. आणि त्याच पर्यायानं लोकांची सेवा करत करत आपल्या पण परिवाराचं या ठिकाणी हित या ठिकाणी साधण्याचं काम आम्ही या परिवाराने केलेलं आहे. आणि इतर सर्व उद्योगांनी आणि इतर लोकांनी पण शासनाचा हा प्रोजेक्ट जास्तीत जास्त प्रमाणे व्हावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
आज जागतिक महिला दिन आहे. या जागतिक महिला दिनाच्या शुभमुहूर्तावर जनहित परिवाराने, जनहित पतसंस्थेने एक वीज वाचवण्यासाठी किंवा नवीन निर्माण करण्यासाठी ह्या सोलार पॅनलचं आज पूजन केलेलं आहे. आणि याच्या पाठीमागचा हा उद्देश आहे, चोवीस तास लाईट निर्माण करता येते, म्हणजे ऊन आहे तोपर्यंत करता येते आणि त्याचा फायदा नंतर आपण सूर्यप्रकाश गेल्यानंतरही घेता येतो. या एक वेगळ्या हेतूनं जनहित परिवार आज विजेच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण झाला आहे, स्वावलंबी झाला आहे. त्याच्यामुळं जनहित परिवाराचा खूप मोठा खर्च जो महावितरणच्या माध्यमातून जवळपास सोळा सतरा हजार रुपये मंथली बिल यायचं, आज मोफत, आज एकही रुपये वीज बिल इथून पुढे येणार नाही. यासाठी जनहित परिवाराने आपला व्यवहार काटकसरीने करण्यासाठी किंवा पैसे वाचवण्यासाठी आणि नैसर्गिक स्रोत याचा वापर करून विजेची निर्मिती केलेली आहे.